नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
बदलत्या काळानुसार महिलांनी सतर्क राहून मेहनत करून आपले जीवन यशस्वी केले पाहिजे. ॲडव्होकेट रुपालीताई लोहिया. महिलांमध्ये कायद्यासंदर्भात जनजागृती होत आहे, ही समाजाच्या दृष्टीने चांगली बाब आहे. सोशल मीडियामुळे नात्यागोत्यामध्ये थोडाफार दुरावा निर्माण झाला आहे. मात्र सोशल मीडिया आपल्या दैनंदिन जीवनात आवश्यक सुद्धा आहे. प्रत्येक महिलांनी आपल्यातील सुप्त गुण ओळखून दैनंदिन जीवनात काम केलं पाहिजे. मात्र त्यासाठी आपल्या कुटुंबाला सुद्धा विश्वासात घेणं गरजेचं आहे. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दिवसेंदिवस काळ बदलत चाललेला आहे. गेल्या काही वर्षाची परिस्थिती व आताची परिस्थिती यामध्ये फार मोठा फरक आहे. सर्व क्षेत्रामध्ये जनजागृती होत आहे. सोशल मीडियाचे युग आहे. आज प्रत्येक कुटुंबातील महिला शैक्षणिक दृष्टीने आपल्या जीवनात यशस्वी होत आहे. महिलांनी बदलत्या काळानुसार सतर्क राहून मेहनत करून आपले जीवन यशस्वी केलं पाहिजे, असे मेहकर येथील सुप्रसिद्ध ॲडव्होकेट रुपालीताई लोहिया यांनी सांगितलं. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला मुलाखत देत असताना रुपालीताई लोहिया म्हणाल्या की, आजकालच्या महिलांमध्ये कायद्यासंदर्भात कमालीची जनजागृती झाली आहे. समाजामध्ये नेहमी घरगुती कुटुंबात किंवा इतर ठिकाणी महिलांमध्ये वेगवेगळ्या रूपाचे वाद होत असतात. मात्र अनेक महिला आपल्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी न्यायालयाकडे धाव घेत आहेत. ही समाजाच्या दृष्टीने चांगली बाब आहे, कारण महिलांमध्ये कायद्यासंदर्भात जनजागृती होत आहे. सध्या सोशल मीडियाचं युग आहे. सोशल मीडियामुळे नात्यागोत्यामध्ये थोडेफार दुरावा निर्माण झाला आहे. ही गोष्ट जरी खरी असली तरी मात्र सोशल मीडिया आपल्या दैनंदिन जीवनात आवश्यक बाब आहे. प्रत्येक महिलांमध्ये एकतरी सुप्त गुण असतो. महिलांनी आपल्यातील सुप्त गुण ओळखून दैनंदिन जीवनात काम केलं पाहिजे. कोणतंही काम करत असताना आपले कुटुंब सांभाळून काम करावे. कुटुंबाला विश्वासात घ्यावं. आज रोजी प्रत्येक महिला राजकारण, व्यवसाय, नोकरी, क्रीडा, सामाजिक कार्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहेत. भारत देशाची राष्ट्रपतीसुद्धा महिला झालेली आहे. त्यामुळे महिलांना सर्व ठिकाणी मान सन्मानाची वागणूक मिळत असून मात्र हे सर्व करत असताना महिलांनी संघटित होणं सुद्धा गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रात महिलांवर अनेक अन्याय अत्याचार नेहमीच होत आहेत. शासन कठोर पावले उचलत आहेत, मात्र वाईट प्रवृत्तीचे लोक अशा घटना अधूनमधून करतच असतात.
त्यासाठी महिलांनी खचून न जाता निर्भयपणे एकत्रित संघटित झाले पाहिजे. आलेल्या संकटावर मात करून आपले जीवन यशस्वी केलं पाहिजे. आज सरकार महिलांच्या पाठीमागे लाडकी बहीण असो, बचत गट असो किंवा इतर आर्थिक मदत असो करत आहे. महिलांनी शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा फायदा घेतला पाहिजे. त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम घेऊन महिलांनी पुढाकार घ्यावा व प्रत्येक समाजातील महिलांनी एकत्रित येऊन आपले जीवन यशस्वी करण्याची गरज असल्याचे ॲडव्होकेट रुपालीताई लोहिया यांनी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव खंगाळ. आपल्यासोबत अ, मेहकर दिवाणी कोर्टामध्ये काम करणाऱ्या लोहिया मॅडम येतात, रुपालीताई रोल लोहिया मॅडम. उद्या आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मेहकर शहरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांची आपण मुलाखत घेत आहोत. म्हणजे महिलांची प्रगती कशी व्हावी, महिलांनी कायदा असो किंवा शैक्षणिक असो, वैद्यकीय असो, बचत गट असो किंवा आर्थिक परिस्थिती कोणतीही असो, महिलांनी कसं काम करायला पाहिजे, काय असतंय, महिलांचे विचार काय आहेत, या संदर्भात आपण त्यांच्याशी काही गोष्टी बोलणार आहोत. मॅडमजी नमस्कार, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर.
उद्या महिला जागतिक दिन आहे आणि तुम्ही न्यायालयात काम करता, म्हणजे कायदा सुव्यवस्था यामध्ये काम करता.
हां. बरोबर.
दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना न्यायालयामध्ये ज्या महिलांच्या केसेस येतात, केसेस वेगवेगळ्या स्वरूपाच्या, घरगुती असतील, काही असतील, एक काय वाटतं महिलांमध्ये त्यावेळेस केस तुमच्याकडे येते, एक महिलामध्ये वातावरण कसं वाटतं किंवा तुम्हाला?
हो. अ, सर्वात आधी तर महिला कोर्टापर्यंत न्याय मागायला येतात, हीच खूप मोठी गोष्ट आहे. कारण की स्वतःवर झालेले अत्याचार, अन्याय जे काही असेल त्यांच्यासाठी न्याय मागण्याचा पोलीस स्टेशन किंवा कोर्ट हे दोन माध्यम आपल्या अ, समाजाने ठरवलेले आहेत. त्यानुसार आले की प्रथम ते त्यांचे जे म्हणणं आहे ते मांडतात. आता त्यांना काही कायद्याचं ज्ञान नसते, पण मग ते त्यांची सगळे व्यथा आपल्याला सांगतात त्या आणि त्या थोड्या कुठेतरी दुखावल्या गेलेल्या असतात समाजाने म्हणा, घरच्यांच्या घरच्यांशी म्हणा, तर त्या माध्यमातून त्या सगळ्या व्यथा आम्हाला सांगतात आणि आम्ही त्यांना ते योग्य ते मार्गदर्शन करतो. सुरुवातीला आल्यावर त्यांना थोडंसं घाबरल्यासारखं होते आणि नंतर मग कोर्टाचं सगळं त्यांना दाखवून सांगितलं की बुवा असे कायदे तुमच्या बाजूनी आहेत, तर त्यानंतर त्या थोड्याशा सावरतात त्यातून त्यातून आणि मग त्यांना न्याय देण्याचं काम हे कोर्टात होत असते.
एक दैनंदिन जीवनामध्ये म्हण आहे की बा कोर्टाची पायरी, पोलीस स्टेशन आणि दवाखाना, तीन गोष्टीपासून शक्यतो माणसानं अंतर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हो. हो. बरोबर आहे.
तुमच्याकडे किंवा तुमच्याकडे नव्हे, ज्या दिवाणी कोर्टात केसेस येतात समजा, ते महिलांच्या केसेसमध्ये अलीकडच्या काळामध्ये अशी वाढ झालेली दिसते का जुन्या काळामध्ये केसेस येत नव्हत्या, असं काय होत होतं नेमकं?
हो.
कधी कधी मध्यस्थी करूनही काही केसेस बाहेरच्या बाहेर पंच म्हणा आपसामध्ये करून टाकतात.
आपसामध्ये होतात. हं.
पण जर झालंच नाही तर सुरुवातीलाही केसेसचं प्रमाण होतं.
हं.
आता अवेअरनेस जास्त असल्यामुळे केसेस आता जास्त महिला कोर्टामध्ये येण्याचा कल करतात.
हं.
कारण की कुठेतरी त्यांना दबवण्यात येते, पंच म्हणा, घरचे म्हणा, की बुवा असं नाही असं कर, की थोडंसं त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात.
हं.
पण आता लोकांना जनजागृती झाली, माणसं म्हणा, बाया म्हणा, यांच्यात आता ध्यानात भर पडली आहे कायद्याची.
हं.
त्यामुळे कोर्टात येण्याचं प्रमाण हल्ली वाढलेलं आहे.
एक बदलत्या काळानुसार म्हणजे बदलता काळ चालला आहे, महिला जागृत झाल्या, शैक्षणिक असो, राजकीय असो, महिलांना माहिती होत आहे, कायद्याचं ज्ञान होत आहे, पोलीस स्टेशन असो किंवा न्यायालय असो, न्याय मागतात ते.
हो. हां.
म्हणजे घरगुती वादविवाद केल्यापेक्षा, भांडणं केल्यापेक्षा न्यायालयातून न्याय मिळणं ही गोष्ट एक चांगली आहे.
हो.
एक जुना जे काळ होता चूल आणि मूल, हे जे जुना काळ होता, ही आत्ताची प्रगती होत आहे, एक बदल होत आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो.
आता जुन्या महिला, आताच्या महिला, काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
सुरुवातीच्या काळातही चूल आणि मूल आहे. आताही महिला चूल आणि मूल सांभाळून बाहेरच्या क्षेत्रात कामं करतात, कारण की त्यांचं जे शिक्षण माणसं घेतात, पुरुष घेतात, तेच त्या घेतात.
हं. हं.
आणि त्या आताही आपल्या पाळण्याची दोर आणि घराचं सगळं सांभाळून व्यवस्थितरित्या कोणत्याही क्षेत्रात असो, वै वकील असो, वैद्यकीय असो किंवा इतर कोणी असो किंवा मजूर काम करणारी महिला वर्ग असो, तर त्या सक्षम आहे हे सगळं करूनही सांभाळण्यासाठी.
हं. बरं. काही घरामध्ये म्हणजे आपण तुम्ही बी पाहता, मी बी पाहतो, किंवा एक महिला असो कोणी बी, एक शिक्षण झालेलं असते, बुद्धिमान असते ती महिला, सर्व गोष्टी संपन्न असतात त्याच्यामध्ये, पण एक घरगुती वातावरणामुळं त्या महिलेला कुठेही एक पुढाकार किंवा एक व्यासपीठ किंवा नोकरी म्हणा किंवा व्यवसाय म्हणा किंवा एक राजकारणात म्हणा, एक जायची तिची इच्छा असते, पण काही गोष्टी घडत नाही.
हो. हां. हं, हं. हां. हो.
तर मग अशा वेळेस त्या महिलेने काय करायला पाहिजे?
त्यांनी आधी घरच्या लोकांना कन्व्हिन्स करायला पाहिजे की माझ्यामध्ये तेवढी कार्यक्षमता आहे की मी हे सगळं करू शकते. त्यांच्या अपोजला न जाता त्यांना पटवून देण्याचं काम हे महिलांनी करायला पाहिजे आणि त्यासाठी तिने स्वतःला प्रूफ करायला पाहिजे आधी की मी हे कामं करू शकते, मी तुमच्यावर डिपेंड नाही, मी असं माझं क्षेत्र वेगळं निर्माण करू शकते आणि घरही सांभाळू शकते. हे काम महिला स्वतः आधी स्वतःसाठी करायचं आणि तिने आणखीन कोणत्या महिलेच्या मदतीने घरच्या लोकांना म्हणा, समाजाच्या लोकांना म्हणा, त्यांना कन्व्हिन्स करायला काही हरकत नाही आणि महिलाच महिलांच्या मदतीला यायला पाहिजे.
बरोबर. अलीकडच्या काळामध्ये पाच दहा वर्षाचा काळ धरला, अगोदरचा बी काळ समजा, महिला, अल्पवयीन मुली यांच्यावर अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे.
हां. हां.
छेडखानी म्हणा, बलात्कार म्हणा किंवा काही वाईट गोष्टी घडत आहेत.
हो.
कायद्यानुसार कायद्याचं काम चालू आहे.
हो.
मग एवढा कठोर कायदा असून अनेक लोकांना गुन्हे दाखल होतात, काही लोकांना फाशी झाली असेल नसेल किंवा कायद्याचा धाक आहे, पण जशी पाहिजे तसे कठोर कारवाई होत नाही.
हं, हं. हो.
शासनाकडून आश्वासनं दि-, दिल्या जातात, गुन्हा दाखल करतात, आरोपी कोर्टात नेतात, जमानत होती, पुन्हा ते प्रकार घडतच राहायला लागले.
हो.
याला काय की बाई मानसिकता बदलायला पाहिजे पुरुषाची, का शासनाने यापेक्षा काही कठोर कायदे करून एक जलदगती न्यायालयामध्ये त्याचा ते निवाडा करायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला की महिलांनी स्वतःचं आत्मसंरक्षण करायसाठी काही गोष्टी करायला पाहिजे?
निश्चित करायला पाहिजे, कारण की बदलत्या काळानुसार आता पॉक्सोचे प्रमाण वाढले, अल्पवयीन मुलीची छेड आहे, बलात्कारसारखे गुन्हे आहे, पण त्याच्यासाठी कुठेतरी फास्टॅग कोर्टाची आवश्यकता आहे. सरकार ते धोरण करतात आहे, जलद न्याय निवाडे देत आहे आणि त्याच्यात प्रमाणही भरपूर आहे शिक्षेचं. आणि विशेष म्हटलं तर महिलांनी याच्यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे, आपणही अवेअर व्हायला पाहिजे आणि लोकांना करायला पाहिजे. आणि आपण जे संगोपन करतो, मुलगा असो किंवा मुलगी असो, जसं जिजाबाईंनी शिवाजी महाराजांचं संगोपन केलं की एक स्त्रीला ते आई म्हणून संबोधतात, तर तसंच प्रत्येक बहीण, प्रत्येक मुलगी कोणाची असो, तुमची असो दुसऱ्याची असो, ती आपली बहीण आहे या दृष्टिकोनातून त्याचं संगोपन करायला सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून पुरुष वर्गांचाही याच्यात सहभाग होईल आणि महिलांनी त्याचा पुढाकार घेऊन या गोष्टी थांबवायला मदत होईल निश्चितपणे.
बरं. शासनाचे जे विभाग आहे, महसूल असो, पंचायत समिती असो, पोलीस विभाग असो, कोणतेही असो, अशासकीय समिती असतात, ते दक्षता समिती म्हणा, अंगणवाडी समिती म्हणा, हे समित्या येतात.
हो. हो. आहे.
पोलीस विभागानं असे प्रकरणं थांबवण्यासाठी किंवा आळा बसवण्यासाठी गृह विभागानं प्रत्येक पोलीस स्टेशनला एक महिलाची स्वतंत्र समिती, त्यामध्ये एखादी महिला पोलीस, दोन महिला, गावातील काही प्रतिष्ठित आणि पुढाकार घेणाऱ्या महिलांची समिती नेमण्याची गरज आहे का?
हो.
म्हणजे याच्यावर देखरेख किंवा एक ध्यान ठेवता येईल असं काही?
हां, ऑलरेडी त्याच्यात समित्या आहेत गठीत केलेल्या, त्याच्या मीटिंग पण होतात. मी पण त्या समितीचे एक सदस्य आहे. पोलीस स्टेशनमध्ये कधी केव्हा मॅटर येतो किंवा कोणती अल्पवयीन हां, ऑलरेडी त्याच्यात समित्या आहेत गठीत केलेल्या, त्याच्या मीटिंग पण होतात.
एक ध्यान ठेवता येईल असं काही?
मी पण त्या समितीचे एक सदस्य आहे. पोलीस स्टेशनमध्ये कधी केव्हा मॅटर येतो किंवा कोणती अल्पवयीन मुली असते, तिला सांभाळण्याचं काम, तिच्याकडनं बयान घेण्याचं काम किंवा त्यांचं महिला दक्षता कमिटी आहे. प्रत्येक शाळेमध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या अशा कमिट्या केलेल्या आहेत, त्याच्यात प्रिन्सिपल हे त्यांचे हेड असतात. आणि प्रत्येक शासकीय कामं कर्मचारी जिथे आहेत तिथे पण महिलांच्या प्र याच्यासाठी कमिट्या नेमलेल्या आहेत सुरक्षिततेसाठी आणि ते आपले आपले कामं करतात त्या. आणि बस स्थानक असो, सार्वजनिक ठिकाण असो, तिथे तक्रार पेटीसुद्धा आहे.
बरं.
तर एखाद्या महिलांनी स्वतःचं नाव न सांगता त्या पेटीमध्ये तक्रारही केली तर त्याची दखल पोलीस घेतात.
बरं. आता सोशल मीडियाचा काळ आहे, म्हणजे सोशल मीडिया थोडा ते प्रभावी झालेला आहे अलीकडच्या काळामध्ये.
हो हो.
रक्षाबंधन असो, भाऊबीज असो, बहीण भावाचे कोणतेही सण असो, अगोदरच्या काळामध्ये सण असले म्हणजे बहीण एक दहा पंधरा दिवस अगोदर घरी येत होती, भावाच्या घरी एक दहा बारा दिवस येत होती.
हो. हो.
साडी चोळी म्हणा, कपडे म्हणा, मुलांना काही म्हणा, ह्या गोष्टी आदर तिथे करून होत होत्या.
हो.
एक नातं होतं, एक जिव्हाळ्याचं नातं तयार होत होतं. सोशल मीडियामुळं व्हॉट्सअपचा जमाना फेसबुकचा झालेला आहे.
हो.
शुभेच्छा देताना बी फेसबुकवर चालल्या, व्हॉट्सअपवरच चालल्या. पैसे टाकत असताना दहा वीस हजार तो भाऊ त्या बहिणीला टाकतो, तू तिकडंच कपडे घेऊन टाक, आपण नंतर भेटू.
हां हां.
या सोशल मीडियामुळे एक चांगली बाजू आहे, म्हणजे आपल्या काही गोष्टी जगातल्या ताबडतोब माहीत होतात, एक बाजू चांगली आहे.
हो. हो.
दुसरी बाजू, हा जिव्हाळा कमी होऊन नाही राहिला का सोशल मीडियामुळे?
अ, पाहिलं तर कमी होतात आणि न पाहिलं तर म्हणजे दुरावा, अ, जर बहीण परदेशात असेल किंवा दूर ठिकाणी असेल, जाऊ शकत नाही, तर हे बंधन अ, नक्कीच जवळ करण्याचं साश साधन आहे सोशल मीडिया. पण जर बहीण घरा म्हणजे गावाजवळ असेल तर तिला आता आदर आदरातिथ्याने बोलवायचं आणि तिला कपडे लत्ते करा, तिचा अतिथी सत्कार करा किंवा बहिणींनी भावाला बोलवायला पाहिजे. हे सण आता टी व्ही माध्यमातून किंवा मीडिया माध्यमातून नसून एकत्रित येण्याचं काहीतरी एक बहाणा करायला पाहिजे आणि दोन्ही गोष्टी समजा पूरक आहे एकमेकाला, तर त्यामुळे तसं व्हायला पाहिजे.
ठीक. तुम्ही वकील व्यवसायाकडे कशा वळलात?
वकिली व्यवसायामध्ये कारण की मला आधीपासूनच आवड होती या क्षेत्रातली, की कोणाला तरी कोणाचं दुखणं, कोणाचं काही आपण त्याला मदत करू शकतो, की त्याच्यावर फुंकरे घालण्याचं काम मला सुरुवातीपासूनच, माझं लहान बालपणापासूनच तसा स्वभाव होता. आणि त्या क्षेत्रातून मला असं वाटलं की मी वकील होऊन लोकांना, पुरुष वर्ग असो किंवा महिला वर्ग असो, यांना न्याय देण्याचं आणि त्यांच्या थोड्याशा तकलीफ कमी करण्याचं काम मी करू शकते.
बरोबर.
थोडासा हातभार माझा पण समाजाप्रती लागावा या दृष्टिकोनातून मी या क्षेत्रात वळलेली आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक जागतिक महिला दिन म्हणा किंवा एक महिलांना एक आव्हान म्हणून की ज्या महिला होतकरू आहेत, मेहनती आहेत, शिक्षण झालेलं आहे, त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन काहीतरी करायला पाहिजे.
हो. हो,
स्वतः पुढाकार घ्यायचा याचा अर्थ असा नाही की कुटुंबाच्या विरोधात जायचं.
बिलकुल.
तुम्ही जागतिक दिनाचं म्हणून एक महिला वर्गांना काय आव्हान कराल?
स्त्री जन्म हा मुळातच एक स्वाभिमान आणि एक आत्मसन्मानाचा गौरवास्पद बाब आहे.
बरं.
तर त्यामुळे या सन्मानाला आणि आधी स्वतःचा सन्मान करा आणि नंतर मग दुसऱ्या महिलेचा सन्मान करा. पुरुष वर्गांना निश्चित डावलून करू नका हे माझं म्हणणं आहे. पण हा स्वाभिमानाची आणि गौरवाची बाब आहे की आपण एक स्त्री आहे, तर आधी स्वतःचा सन्मान करा आणि आपण जर पॉवरफुल आहे, आपल्याकडे काही आहे, तर आपण ते दुसऱ्या स्त्रीला द्या आणि तिला पण समाज माध्यमात कुठेतरी एक चान्स द्या आणि तिची मदत करा. असं या स्त्री दिनानिमित्त मी सगळ्या महिलांना आवाहन करते की त्यांनी एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीची निश्चितपणे मदत करा, जेणेकरून ती पण कुठेतरी आपल्या बराबरीला येईल आणि तिचंही जे सुप्त गुण आहे तिला वाव भेटेल.
ह्या होत्या रुपालीताई लोहिया मॅडम आपल्यासोबत दिवाणी कोर्टामध्ये काम करतात. त्या इथं एक महिलांना न्याय मिळावा, महिलांचे जे काही अडीअडचणी असतात, तक्रारी असतात, अन्याय होते, त्यांना न्याय मिळावा म्हणून त्या वकिली व्यवसायाकडे वळल्या. त्यांनी आपल्याला माहिती देताना सर्वसमावेशक, अभ्यासपूर्ण आणि वस्तूवर ज्या सध्या सध्याच्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडीवर व्यवस्थित त्यांनी माहिती दिली. तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद सर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.